महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यात सगळ्या ठिकाणी हे खणाचं आधीपासून आहे. आपली गोल टोपी आहे, हे तुम्ही पाहू शकता. आता माझ्याकडे काहीच नाही आहे, मी असं वाटतं. हे पहा, हे असं खूप छान बसतं हे असं ससा टोपी हा एक आहे. ह्याच्या ससा टोपी प्युअर सिल्क तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. हे पहा, तर एकाच टोपी 2 in 1 येते. कुठंच तुम्हाला इकडं शिलाई नाही दिसणार, इकडं शिलाई नाही दिसणार. 7 8 ह्या 8 टोप्या आहेत. तर ऑर्डर व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बऱ्याच प्रकारचे ड्रेसेस, नऊवाऱ्या साड्या, साड्यांचे ड्रेसेस, ब्लाउजेस हे सगळे मी स्टिच करत असते ऑर्डरप्रमाणे. माझ्याकडे बल्कमध्ये काही रेडी नसतं, जसं ऑर्डर येतात तसं मी बनवते. आणि कटिंगचे आणि शिलाईचे पण व्हिडिओ असतात. आणि थोडंफार बाहेरचं माझ्या आयुष्याभोवती काय थोडंफार असतं ते थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करते. मेन आहे तो शिलाईचा, हा आपला बेस आहे. तर नेहमीचं एक हे असतं की तुम्ही बाळंतविडे करता का, टोपड्या शिवता का, किंवा टोप्यामध्ये काय डिझाईन शिवता का मुलांसाठी. तर हां, कारण मी बाळंतविडे तयार करून देते, म्हणजे जसे ऑर्डर असेल त्यात बरेचसे असे दुपटे बिपटे असतात. आज आहे तो फक्त कुंच्या टोपी, ससा टोपी, खण टोपी, सिल्क टोपी ह्या सगळ्या प्रकारचे ऑर्डर आहेत. तर आजचा व्हिडिओ त्याच्यावरती आहे, तो मी आता दाखवते सगळ्यात आधी. कारण आपणाला मुलांसाठी, बाळांसाठी, मुलगा असो किंवा मुलगी, थंडी त्याच्यात त्याच्यात प्युअर कॉटनचे असं आपणाला टोप्या लागतात. बांधतोच आपण, उन्हाळ्यात जास्त होत नाही वापरणं, पण तुम्ही बोलतील आता उन्हाळा आहे, भर उन्हाळ्यात, तर आता जे बाळ आहेत त्यांच्यासाठी बनवून घेतात, नंतर शिवतात किंवा परत पावसाळा किंवा थंडीमध्ये ते वापरण्यात येतात. अजून एक आहे म्हणजे आपण जेव्हा पाळणा करतो किंवा पाळणा देतो त्यावेळेस ते 5 कुंच्या किंवा टोप्या जे काही हे मानाचे ते द्यायचे असतात. तर आत्ता मला ऑर्डर आहे, कुठून आहे मी ते सांगते, पनवेलवरून आहे. नाव काय आहे तिचं, मला नावही तिचं लक्षात नाही, वरती बघते, असेल तर ह्या फोनमध्ये पटकन मी सांगते. कारण कसं असतं, तुम्ही सगळ्या प्रकारचे कामं केले तरच ते तुम्हाला ऑर्डर भेटतात. सुचिता, तर 3 महिन्याचं का 4 महिन्याचं बाळ आहे असं सांगितलं आहे. हे सेम मॅचिंग व्हायला लागतं आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला हे दाखवते ससा टोपी. ससा नाही, आपली गोल टोपी आहे, हे तुम्ही पाहू शकता. आता माझ्याकडे काहीच नाही आहे, काय असे मी असे दाखवते तुम्हाला. हे पहा, एखादं बाळ किंवा काहीतरी असं असेल त्याला जे मी बांधून असं दाखवू शकते, पण माझ्याकडे असं काही नाहीच आहे. मी बघितलं मशीनच्या इथे मी ठेवून दाखवू शकते. हे असे हे एक टोपी कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे, बांधणीचा कपडा आहे. समोर हे असं आहे. थंबनेलमध्ये ह्याचे मी फोटो व्यवस्थित टाकेन तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. आणि आतून प्युअर कॉटन आहे, कुठंही टोचणार नाही आणि शिलाई सगळीकडून कवर आहे, एकदम मऊ आहे. हे असे त्यांचं हे एक आहे, ह्याच्यात त्यांनी सेम दोन सांगितले होते, तर हे दोन बनवलेत, सेम आहेत आणि खूप छान दिसतात आणि बसतात मस्त. तर मी मला ट्राय करू का असं वाटतं. हे पहा, हे असं, हे पहा, हां मस्त बसतात. हे झालं रेग्युलर वापरण्यासाठी आणि अशाच पूर्ण कान बंद असतात, खूप छान बसतात. त्याच्यानंतर आहे ससा टोपी, प्युअर कॉटन आहे. हाही बांधणीचाच जो कपडा असतो त्याच्यातलाच आहे. हा असा आहे ससा टोपी. मी काहीतरी एक असं हे करते, म्हणजे असं बाहुली बिवलीला पाहिले, पण साईज इतकी छोटी आहे की बसत, म्हणजे ती बाहुलीला हे बसतच नाही. हे असं बांधलं की पूर्ण कान बिन हे होतात आणि असं हे उभं राहतं. असं एक तुम्हाला मी दाखवते, हे बघा, हे असं खूप छान बसतं हे असं ससा टोपी. हा एक आहे, ह्याच्या ससा टोपी दोन सांगितलं आणि ह्याचा एक, हे असे दोन बनवलेत, चार झाले. त्याच्यानंतर त्यांनी जे हे केलं होतं, एक मिनिट हा, फोनमध्ये कोणाचं टोक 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 मेसेज आहे. एक आहे, त्याने हे मला स्क्रीनशॉट काढून कुठून तरी हे करून पाठवलं होतं. कॉटनच आहे प्युअर, ह्याला थोडंसं एम्ब्रॉयडरी आहे, वर्क आहे. हे कटपीसमधून मागवलेले कपडे असतात, त्याच्यातून आम्ही बनवतो तरच परवडतं, कारण एक टोपी 100 110 इतकीच असते. आणि हा आता तुम्ही कपडा घ्यायला गेलातच तर कपडा हा तुम्हाला कॉटनचा महाग बसतो, तर कटपीसमध्ये तुम्हाला थोडंसं स्वस्त बसतं. आतल्या बाजूला अस्तर असतं, कपड्यामध्ये त्याच्यामध्ये 50-60 रुपये जातात, मग 30-40 रुपये 40-50 जे मला मदत करतात शिवतात त्यांना तेवढं तरी भेटायला हवं, कुरिअरचा खर्च असतो, हे सगळं असतं. आता ह्या टोपीला कपडा जास्त लागतो, ह्या टोपीला कपडा जास्त लागतो आणि ह्याला आणि अस्तर लागतं. तर कॉटनचा अगर तुम्ही चांगल्या क्वालिटीचा कपडा घेतला तर 150 रुपये मीटरने तो कपडा जातो आणि अस्तर पण तेवढंच, तर सव्वा उलटं अस्तर जास्त लागतं, ह्याला नाडी वेळ लागतं शिवायला. ती एका टोपीला तुम्ही कटिंग बिटिंग पकडून अराउंड अर्धा तास जातो. तर ह्या तिन्हीला 1 मीटर हा कपडा अस्तर पकडलं तर ह्याचं मटेरियलच होतं 200पर्यंत. आणि ह्या टोप्या 110, 115, 125 असे देतात. तर असं ह्याच्यामध्ये इतकंच मार्जिन असतं. तर आणि बिना अस्तरचं ते असेल तर त्याची किंमत कमी असते, पण हे असं शिवलं जातं की बाळाला कुठे टोचलं नाही पाहिजे. त्यानंतर ससा टोपी तसेच बसतात.
आता त्यांना इथे हे फ्रील हवं होतं, हे असं येतं. इथून तुम्ही जवळून पाहिलं की याची फिनिशिंग तुम्हाला कळेल, खूप सुंदर याची फिनिशिंग आहे. हा असा सेप आहे, इथं जॉईंट आहे, खाली हे असं आहे. त्याने जी डिझाईन पाठवली आणि पुढे सगळं फ्रिल आहे. फ्रिल सिंगल सांगितलं लावू शकता, पण मी डबल लावलेला आहे. आणि हा इतका जाड आहे, प्युअर कॉटन आहे, जाड आहे, त्यामुळे आतून मऊ आहे, बाहेरून मऊ आहे, त्यामुळे ह्याला अस्तर वापरलं नाही. गरज असेल तर ह्याला हे अस्तर वापरतो. तर हे एक झालं. त्यानंतर येतं ते मेन खणाच्या कुंच्या, ज्या खूप फॅशनमध्ये म्हणजे असं आहेत आणि आपल्या नेहमी सुरुवातीपासून हे आपल्या पारंपरिक जे कपडे असतात, जसं धोती, नऊवारी, त्याच्यात हे येतात. हे प्युअर सिल्क आहे. हा प्युअर सिल्कचा कपडाच 2000च्या आसपास जातो हा मीटरने. आणि ह्याला चांगलं प्युअर सिल्क तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. हे पहा अशा काठाच्या. आणि जिथं माझ्याकडे ब्लाऊज शिवल्यानंतर राहिलं कपडा तर आम्ही त्याच्यातूनही बनवतो, पण शक्यतो राहतच नाही ब्लाऊज, इतके डिझाईनचे ते असतात. मग जिथं खूप लॉटमध्ये बनवतात त्यांच्याकडे कटपीस असतात. दादरला गेल्यानंतर तुम्ही कॉफर मार्केटला ते गेल्यानंतर तिथं तुम्हाला ते कपडा थोडासा असेल अर्धा मीटर किंवा अर्धा मीटरपेक्षा कमी किंवा कुठं तर कट गेलेला थोडासा असा असेल, आपण ॲडजस्ट करून शिवत असेल तर 200-250मध्ये तो तुम्हाला कपडा भेटतो. मग त्याचे हे बनवतात असे. तर आणि ह्याला हे पुढे अशी लटकन असतात ह्याचे. हे आतून पूर्ण अस्तर आहे कॉटनचं आणि खाली हे असं आहे. खूप छान बसतं, तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हे कुंची खूप छान दिसतं, खूप छान दिसतं. हे पहा, आणि कलर इतका फिरता आणि इतका छान आहे. आणि तुम्हाला हे मी समोरून असं दाखवलं तर ही अशी कुंची आहे. हां, हे या प्रकारचे म्हणजे हे पाळण्यासोबत लागतातच, याच्यावर बरेच मोती बिती लावू शकतात असे डिझाईनचे. त्यानंतर सगळ्यात आहे ते खाणं. महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यात सगळ्या ठिकाणी हे खणाचं आधीपासून आहे. माझ्या मोठ्या मुलीला सुद्धा हे असं आहे, ह्याच्यापेक्षा लांब असे बरेचसे कुंच्या शिवले होते आणि पाळण्याच्या चारी बाजूला ते लावतात असं. आणि ते मामा असं डोक्यावर घेऊन तो पाळणा जातो, लाकडी पाळणा असतो. ही आपल्याकडची म्हणजे रीत आहे. पाळणा जेव्हा बारसं असतं, पहिलं बाळ होतं त्यावेळेसचं, तर बाकीकडे वेगळं असेल, पण तेव्हासुद्धा ह्या खणाच्या टोप्या चालायच्या, कुंच्या चालायच्या. ह्याला नाव कुंचीच आहे, टोपी बोलतच नाहीत कोणी. आणि हे इथे असे तीन तुरे लावलेले असतात, गोंडे लावलेले असायचे, मखमली टोपी, हे असे इतके प्रकार आहेत. आणि ते बाळाला खूप कवर होतं, तुम्ही गाडीत जावा कुठेही जावा, कानाला हवा लागत नाही, काय नाही, अशा प्रकारे ह्या कुंच्या असतात. आणि ही कुंची नेहमी नेहमी म्हणजे मी पाहते तेव्हापासूनची ह्या कुंच्या आहेत म्हणजे आहेत. आणि ह्याला बरेचसे वेगवेगळे डिझाईन असतात, फ्रील आहे, खाली काट आहे. तुम्ही जरा हे सर्च करतील, खाली काट असलेले असे तर 500 किंवा 300 अशा ह्यांचे रेट्स असतात, त्याला परत डिस्काउंट ते देतात. तर ह्या कुंच्या आम्ही 150पर्यंत देतो आणि ह्या ज्या असतात हे कपडा कसं मिळतं आहे त्याच्यावरती असते, कधी 200, कधी 250, कधी 300, हे असं आहे. तुम्ही बोलतील हे महाग आहे कारण हे प्युअर सिल्क आहे आणि सेमध्ये असेल तर बऱ्यापैकी डिस्काउंट घेऊन पूर्ण सेट आम्ही बनवून देतो. 1000, कधी 2-3च टोप्या असतील तर 500पर्यंत बसतात. ह्या सगळ्या मला वाटतात मिळून काहीतरी 1000 का 1200पर्यंत असे बसलेले आहेत. हे असं आहे आणि ह्याचं काठ बघा खूप सुंदर आहे, दोन्ही बाजूने काठ आहे आणि हे असं बसतं आणि हे तुम्ही पाहू शकता ही कुंची अशी. आणि ह्याला इथे सून असतात आणि ह्याला पुढे असं समोर हा काटच लावलं तरी चालतं, पण तेवढा तो कपडा नसतोच आपल्याकडे एक्स्ट्रा. आणि ह्याला असं ह्याचे मॅचिंग असे लटकनसारखे केलेले आहेत. अजून एक आहे खणाचंच आहे, ह्याच्यात काठ कुठंच वापरलेलं नाही आहे, हे फक्त ससा टोपी केले, प्युअर खण आहे आणि ह्याचा बेस जो आहे तो ब्लॅक कलरचा असतो, त्यामुळे ह्याला काय बोलतात अस्तर ब्लॅक लावलेलं आहे आणि हे बांधायचं आहे आणि प्युअर कॉटन आहे. आणि आतून कुठंही तुम्हाला हे असं तुम्ही केलं उलट्या बाजूने हे तुम्ही पाहू शकता. 2 in 1 टोपी आहे ही, 2 in 1 टोपी आहे. म्हणजे एक एकदा कसं हा कॉटनचा कपडा आतल्या बाजूने एक वेगळा आणि दुसऱ्या बाजूने एक वेगळा वापरतो, तर एकाच टोपीत 2 in 1 येतं. कुठंच तुम्हाला इकडं शिलाई नाही दिसणार, इकडं शिलाई नाही दिसणार, इथं कुठंच दिसणार नाही, कारण बाळांची त्वचा ही खूप नाजूक असते, त्याच्यामुळे त्यांना अशा प्रकारच्याच टोप्या वापरण्यात येतात. आणि ससा टोपीमध्ये बरेच वेगवेगळे प्रकार आहेत. मी सुरुवातीला टोप्यांचे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये कटिंग आणि शिलाई सविस्तर दाखवलं आहे. आता परत मी हातात पकडून दाखवते तुम्हाला एक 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 बाजू, तर तुमच्या लक्षात येईल की किती छान दिसत आहे ते. 3, त्यानंतर हा 4, मला पकडायला जमेल की नाही माहिती नाही, 4, ही एक निघालीच मधूनच, हे असं असतं. हे 5, 6, 7, 8, ह्या 8 टोप्या आहेत. तर ऑर्डर त्यांना कुरिअर करायचं आहे आणि त्यांना व्हिडिओ कॉलिंगवरती मी स्वतः दाखवणार आहे. जमलं त्यांचं परमिशन असेल तर तेव्हा मी शूटिंग घेईन. तर आजचा व्हिडिओ हा फक्त ह्या कुंच्या आणि टोप्याच्या ह्याच्यावरती होतं. तर ऑर्डर ह्याचंही घेतो आणि ऑर्डर घ्यायचं कारणही मी तुम्हाला सांगते. जेव्हापासून मी शिलाईची सुरुवात केली तेव्हापासून छोटं मोठं कुठलंही शिलाईचं काम आलं की सगळेच मी शिलाईचे कामं करते. बाळंतविड्या, दुपटे, टोप्या, कुंचे, अंगोले, लंगोट हे सगळं कॉटनमध्ये बनवून खूप जण घेतात, जसं ऑर्डर असतात तसं. आता सगळीकडे भेटतंय म्हणून थोडंफार ऑर्डर कमी झाले असतील तरी बाहेरचं काय रेटने भेटतात ते मलाही आयडिया नाही, पण मी ज्यांना कोणाला विचारते बाहेर याचे रेट थोडेफार जास्तच आहेत, कुठं कुठं कमी असते, पण प्युअर जे आहेत असं वापरण्यात असतील त्याचे जास्तच असतात, हे सांगते. म्हणजे माझ्यापेक्षा, म्हणजे हा पूर्ण सेट अगर माझ्याकडे 1000-1200ला बसत असेल तर तुमच्याकडे तो 1500त पण आहे, कुठे कुठे त्याच्यापेक्षा कमी आहे, क्वालिटीवरती असतात. सारखे सारखे मेसेज यायला लागले त्यावर.
एक मिनिट, तर मी नंतर सांगते, कारण मीटिंगचा वेळ झालेला आहे, त्यामुळे माझं लक्ष सगळं तिकडं होतं. आता सारखं मेसेज आल्यानंतर तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर ह्या टोप्या कुंच्या हव्या असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9422666530वरती. तुम्हाला घरपोच ह्या सगळ्या कुंच्या टोप्या जे काय आहेत वेगवेगळ्या प्रकारचे कुठलेही तुम्ही फोटो पाठवा, बनवून भेटतील. तर चालेल, चला धन्यवाद. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे लोकांपर्यंत पोहोचेल आणि हे तुमचे जे काही अशा छोटे मोठे कामं असतात ते लोकांना समजेल.